मला सांगा लागते कशासाठी मोर्चा होता आपण सगळे प्रसार माध्यमाला इथं होते जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी ते घेऊन गावातून उपाशी ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल झाले एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले आम्ही त्या कुटुंबाला विचारलं आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या त्या महिलांनी सांगितलं असेल माझा पती जरी गेला असेल परंतु ह्यानंतर कोणती महिला विधवा झाली नाही पाहिजे कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे कारण की पतीची आत्महत्या झाल्यानंतर कुटुंबाचा कसा उद्ध्वस्त होते माझ्या मुलाची परिस्थिती काय माझी परिस्थिती काय मी मुलाला जेऊ घालू का त्याच शाळेच शिक्षण करू म्हणून विदर्भातल्या ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्या शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही पाहिजे म्हणून या साठी मी ह्या ठिकाणी आले त्या महिलांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या देवेंद्रजी आपण निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या गप्पा केल्या मोठमोठ्या घोषणा केल्या शेतकऱ्याचा सात बारा आम्ही कोरा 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 करू एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देतो ते शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 आज कुठे केलं तुमचं म्हणून देवेंद्रजी आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा शेतकऱ्याचा संपूर्ण सात बारा कोरा करावा नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू आणि विधान भवनाला घेराव